नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. 14-15 जून अशा तारखा ज्या G7 बैठकीच्या ठरलेल्या आहेत, या बैठकीसाठी भारताला निमंत्रण मिळणार का नाही ह्याच्यावरती प्रचंड चर्चा चाललेली होती आणि त्याच्यामध्ये पुढाकार घेत होती ती पाकिस्तानातली मीडियाची मंडळी आणि त्यांची री ओढणारे भारतीय आणि खास करून काँग्रेसी, असा सगळा मामला चाललेला होता. म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने वागता त्याच्यामध्ये भारत कसा संपूर्ण जगात एकटा पडलेला आहे आणि त्याच्याकडे कोणी हिंग लावून विचारत नाही तुम्हाला, आणि तुम्ही जे काय पाकिस्तानवरती जो हल्ला केला आणि सगळं जे वर्तन दाखवलं, इंडस वॉटर ट्रीटी तुम्ही सगळी सस्पेंड केली, ह्या सगळ्याची चीड आहे कुठेतरी मनामध्ये आणि त्याची कुठेतरी शिक्षा मिळायला पाहिजे ना. मोदी गुन्हेगारच आहेत, लक्षात घ्या, अजून शिक्षा मिळत नाही हे दुःख आहे. तेव्हा आता ह्या निमित्ताने G7 बघा, सांगतो ना तुम्हाला, G7ची आमंत्रण येणारच नाही अशा पैजा चाललेल्या होत्या. पैजा कॅनडा आणि भारत यांचे संबंध इतके बिघडलेले आहेत की अशा देशामधला पंतप्रधान कोण बोलवणार आहे तुम्हाला? आणि एक लॉजिकल कन्क्लुजन होतं, निष्कर्ष जो काढलेला होता तो चुकीचा नव्हता काढलेला, आणि त्याच्यामध्ये मोदींची कशी फजिती होणार ह्याच्यासाठी आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. कारण ते आठवते ना, 2002च्या नंतर त्यांना अमेरिकेचा व्हिसा नाकारण्यात आला. म्हणजे पण ते म्हणाले मी व्हिसासाठी ऍप्लिकेशन कुठे केला होता तुम्ही नाकारायला, ऍप्लिकेशन दाखवा. नाही, तो नाकारला होता, म्हणजे आम्ही ह्यांना व्हिसा देणार नाही अशी अमेरिकेने धोरण ठरवलं, तर हे ह्यांच्या कोणीतरी कानात येऊन सांगितलं होतं आणि त्यानुसार ह्यांचा प्रचार सुरू होता. तसा आत्ताच्या घडीला प्रचार सुरू होता. म्हणजे असं म्हणतात की काही काही तर पाकिस्तानी चॅनेलवरती चर्चा चालू होती की बघा मोदींना कसं वगळण्यात आलेलं आहे, G7 सारख्या अत्यंत सन्मानाच्या बैठकीमध्ये गेली कित्येक वर्ष भारताचे पंतप्रधानांना सन्मानाने आमंत्रण दिलं जात होतं, परंतु या वेळेला मात्र मोदींना कोणी आमंत्रण द्यायला तयार नाही. आणि ह्याचं कारण काय, तर कॅनडामध्ये तुम्ही निज्जर सारख्या त्यांचा तो नागरिक बनलेला होता, तेव्हा त्याची हत्या झाली आणि त्या हत्येमध्ये भारतीय दूतावासातली वरिष्ठ मंडळी सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होती, असं जे कन्क्लुजन कॅनडाने काढलेलं होतं. आणि त्यानंतर भारताने आपले दूतावासातले लोक परत बोलावलेले होते. हे सगळा इतिहास तुम्हाला आठवत असेल. तेव्हा ही जी खलिस्तानी मंडळी होती, ही खलिस्तानी मंडळी आणि त्या सगळ्या प्रकरणावरून पेटलेला वाद, असा तो सगळा वादाचा प्रसंग होता. आणि कॅनडाने मग आपलं आणि त्यांचं ते फ्री ट्रेड अग्रीमेंट सुद्धा होऊ शकलं नाही. जस्टिन ट्रुडो यांची एकंदर वागणूक कशी होती वगैरे सगळ्या गोष्टी जर का तुम्ही आज जस्टिन ट्रुडो पंतप्रधान नाहीयेत, पण त्यांच्या जागी जे कॉर्नी आलेले आहेत, मार्क कॉर्नी, त्यांची पण परिस्थिती साधारण तशीच आहे. असं म्हणतात की या G7 बैठकीचं अखेर मोदींना निमंत्रण पाठवलं गेलं आणि त्याच्यामध्ये जे कॅनडाचे पंतप्रधान आहेत त्यांना तिथला जो डावा मीडिया आहे त्या मीडियाने अगदी खडसावून प्रश्न विचारले की तुम्ही मोदींना निमंत्रण पाठवलंच कसं मुळी. तेव्हा मॅकॉर्नी यांनी सांगितलं की भारत हा आता 4 नंबरचा, म्हणजे आता 3 नंबरचा झालाय, पण ते 4 नंबरचा देश आहे आणि अशा अर्थव्यवस्था असलेल्या देशाला दुर्लक्षून आम्हाला G7चा कारभार जो आहे तो करता येणार नाही, अशी स्पष्ट कबुली कॅनडाच्या पंतप्रधानांना द्यावी लागली. आणि त्याच्यानंतर त्यांनी असं मोघम उत्तर दिलं की तुम्ही समजून जायला पाहिजे की हा तसं काय माझ्या काय विशेष मनात नव्हतं, परंतु G7 मधले इतर जे सभासद आहेत त्यांना मात्र मोदींना अशा प्रकारे वगळणं पसंत नव्हतं आणि त्यामुळे मी आता रीतसर आमंत्रण पाठवलेलं आहे. असं खरं त्यांना बोलायचं आहे, पण राजकारणी कधी खरं बोलत नसतात. तेव्हा अशा पद्धतीने त्यांनी गुंडाळला विषय की त्याच्यावरून आपल्याला खरं समजायला पाहिजे की खरं त्यांच्या मनामध्ये काय सांगायचं आहे ते. मग कॅनडाच्या मनामध्ये जरी भारताला बोलवायचं नसलं तरी सुद्धा G7 मधले इतर सभासद देश आहेत त्यांना मात्र या सगळ्याचं महत्व कळतं असं आपल्याला म्हणता येईल. आणि आता मोदींना निमंत्रण मिळाल्यामुळे जे मी म्हटलं पाकिस्तानी मीडियामध्ये भर चर्चा सुरू होती की कशी नाकारलं गेलेलं आहे, आमंत्रण नाही, म्हणजे पाकिस्तानला कधीच आमंत्रण नव्हते, पण यांना पण आमंत्रण नाही ह्याचा आनंद जबरदस्त होता. आणि तो प्रोग्राम चालू होता तेव्हाच बातमी आली मध्ये की अरे आमंत्रण तर आलं. आणि मग तो जो निवेदक आहे तो सगळ्यांना थांबवून म्हणतो की आता चर्चा आपण जरा ही बातमी ऐका आधी की निमंत्रण आलेलं आहे आणि मोदींनी देखील ते स्वीकारलेलं आहे आणि ते तिथे जाणार आहेत म्हणून. ते झाल्यानंतर मग चर्चेचा नूर बदलला की आता बोलायचं तरी काय हा प्रश्न तयार झाला. इथे जयराम रमेश पासून सगळ्यांनी ठाणाला बोंबा मारून दाखवायला सुरुवात केली की बघा एवढी मोठी परंपरा अखंडित झाली, अमुक झालं. 2500 वर्ष जी दिवाळीच्या पहिल्या दिवसाची जी आमची परंपरा होती, शंकराचार्यांनी ती पूजा करायची, ती खंडित झालेली होती ना. आठवते तुम्हाला? शंकराचार्यांना अटक झाली आणि कुठल्या तरी फ्लिमझी चार्जेस वरून जे कधी सिद्धही होऊ शकले नाहीत ते निर्दोष सुटले त्याच्यातून, परंतु त्यांच्यासारख्या वयोवृद्ध माणसाला जेलमध्ये जमिनीवर झोपावं लागलं.
त्याचेही फोटो आले, त्यांना अतिशय वाईट ट्रीटमेंट दिली गेली आणि 2500 वर्षांची ती महापूजा जी आहे ती महापूजा त्याची परंपरा खंडित झालेली चालते. पण G7 बैठकीमध्ये भारतीय पंतप्रधानाला आमंत्रण मिळण्याची जी परंपरा आहे ती कशी खंडित झाली म्हणून जयराम रमेश अश्रू ढाळत होते. ही सगळ्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, या लाईटली घेऊ नका, हे लक्षात घ्या. आता सुद्धा मोदींना जिथे आमंत्रण आलेलं आहे त्यांच्या विरोधामध्ये काय काय करायचं याचे सगळे काही तयार आहेत, सगळे तयार आहेत. आता गंमत अशी आहे की कॅनडामध्ये निवडणुकांनंतर गेल्या वेळेला जसा त्या खलिस्तानवादी जो पक्ष होता त्याला जवळजवळ 24-25 खासदार त्यांचे निवडून आले होते, यावेळी फक्त 5 का 6 निवडून आलेले आहेत. आणि त्यामुळे आत्ताच्या सरकारचं जे अस्तित्व आहे ते त्यांच्यावर केवळ अवलंबून आहे असं नाहीये. त्यावेळची परिस्थिती आणि आताची ह्याच्यात महदंतर पडलेला आहे. पण ते ज्या फोर्सेस आहेत, तो पक्ष जो आहे तो सहजासहजी गप्प बसणारा नाही. निज्जर प्रकरण लावून धरायचं, धसाला लावायचं याच्यासाठी मोदींच्या विरोधामध्ये जबरदस्त निदर्शनं करण्याचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. कानानास्की नावाच्या शहरात कॅलगरी प्रांतामधल्या ही बैठक होणार आहे आणि त्या गावाच्या ज्या मेयर आहेत त्या मेयर म्हणजे त्यांच्या घराण्यातलेच काही मंडळी ही त्या कार्यकारी मंडळामध्ये आहेत आणि ज्यांच्याकडून हा सगळा निषेध मोर्चा वगैरे त्याचं आयोजन होतंय. त्यामुळे तुम्ही कल्पना करा की त्या गावाचा मेयरच जर का त्याच्यामध्ये सामील असेल तर मग मोदी तिथे जात आहेत आणि प्रचंड मोठी निदर्शनं, त्यांच्या सुरक्षेची व्यवस्था या सगळ्याकडे आपल्याला लक्ष ठेवायला लागणारे ही प्रकरणं. खुद्द गुरपतवंत सिंग पन्नू ह्याला सुद्धा आता उकळ्या फुटलेल्या आहेत, लक्षात घ्या. आणि तोही बहुतेक तिकडे कॅनडापर्यंत जाऊन पोचेल आणि आवेशपूर्ण भाषणं बिषणं सगळी होती. हा पन्नू जो आहे हा बराच काळ शांत बसलेला होता. ट्रम्प सत्तेत आल्यानंतर तुम्ही पन्नूचा आवाज ऐकला नसेल आतापर्यंत. ह्या निमित्ताने पन्नू तिकडे जातोय, ह्याचा अर्थ असा सीआयएचा हस्तक असलेला हा जो पन्नू आहे ह्याची तिथे पाठवणी करण्यात येते आहे आणि त्याच्या मागे कोण आहे आपण समजू शकतो. मी जे म्हणते नेहमी की ट्रम्प हे सीआयएच्या जबरदस्त पकडीत आहेत, मगरमिठीत आहेत की काय अशी शंका येईल, ही त्या तुम्हाला पन्नू पासून सुद्धा त्याची प्रचिती आता मिळणार आहे. पण प्रकरण इथेच थांबेल असं नाही. निदर्शनं कराल, मग सगळे जे डावे पत्रकार आहेत ते मोठे मोठे लेख लिहितील आणि मोदींची कशी फजिती झाली, काय झालं त्याची सगळी साध्यंत वर्णनं, म्हणजे ती निदर्शनं म्हणजे अशी की जणू काही महात्मा गांधींनी दांडी यात्रा काढलेली असावी, Gandhi with guns in hand, तसे हे सगळे खलिस्तानी तिकडे आहेत आणि त्यांची वर्णन आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. पण ही जे विरोधाचं जे खूळ आहे ना, ते केवळ रस्त्यावरच्या निदर्शनांवरती थांबणार नाही. तुम्हाला मी खास आठवण करून देते आहे ती 2014 सालची. तुम्ही मला 2014 सालचं काय, तर 14 साली अशी G7 ची बैठक झाली, त्याच्यामध्ये पुतीन हजर होते त्या बैठकीला. आणि मग क्रिमिया नुकताच रशियाने हस्तगत केलेला होता, तिथे त्यांनी आपला कब्जा प्रस्थापित केला होता. आणि G7 बैठकीमधल्या सर्व वक्त्यांनी त्यासाठी पुतीन यांना वैयक्तिकरित्या जबाबदार धरलं, त्यांना इशारे दिले गेले की अशा प्रकारचं वर्तन तुम्ही सार्वभौमत्व पाळत नाही, युक्रेनचं सार्वभौमत्व पायदळी तुडवलं गेलेलं आहे, क्रिमिया परत केला पाहिजे वगैरे. क्रिमियाचा उल्लेख नाही, पण अशा पद्धतीने पुतीनना टार्गेट केलं गेलं आपल्या भाषणांमधून. ही लक्षणीय गोष्ट होती. आणि इथेच प्रकरण थांबलं नाही, त्याच्यानंतर खास करून व्हिडिओ बनवले गेले. कसले व्हिडिओ बनवले गेले माहितीये तुम्हाला? म्हणजे ज्या वेळेला मध्यंतरामध्ये जेव्हा जेवण सर्व केलं जातं तर तिथे पुतीन गेले होते, ते ज्या टेबलवर बसले त्या टेबलवरती एकही नेता येऊन बसला नाही. पुतीन एकटे बसलेले होते आणि त्यांना आपलं भोजन एकट्याने पूर्ण करावं लागलं. ह्याचे व्हिडिओ प्रसृत झाले की बघा त्याला कसा आयसोलेट केला होता आम्ही आणि कशा पद्धतीने त्यांना वागवलं गेलं. हे पुतीन यांच्या बाबतीत जे घडलं 2014 साली ते मोदींच्या बाबतीत घडणारच नाही असं समजू नका, असं समजू नका. अर्थात ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेऊन मोदी आपला प्लॅन जो आहे तो बनवतील आणि योग्य प्रकारे यांना चोख असं वर्तन करून दाखवतील याबाबत माझ्या मनात बिलकुल शंका नाही. परंतु अशा प्रकारे तुमची छिथू कशी होईल, लांछनास्पद अशी वागणूक तुम्हाला कशी मिळेल ह्याची जोरदार तयारी सगळे लिंबू करतायत. आणि त्याच्यामध्ये आज अमेरिकन प्रशासन, कॅनडाचं प्रशासन, G7 मधले आणखी इतर कोणते देश सामील होणार आहेत हे आपल्याला प्रत्यक्ष त्या बैठकीच्या वेळी कळणार आहे. असं असलं तरी देखील मोदी तिथे जात आहेत ह्याचं कारणच काहीतरी गंभीर आहे आणि मोदींना जो संदेश तिथपर्यंत पोहोचवायचा आहे तो महत्वाचा असणार आहे. 14-15 जून आपण म्हणतोय आणि ह्याच दरम्यान मला आश्चर्य वाटणार नाही की कुठे ना कुठेतरी काही दहशतवादी कारवाई समजा केली गेली. असं म्हणतायत की बांगलादेशच्या सीमेवरून होणार आहे, पण बांगला सीमेपेक्षा सुद्धा मला अफगाणिस्तानची भीती जास्त वाटते आजच्या घडीला, कारण अफगाणिस्तानचे काही नेते चीनला जाऊन आले, मग ते पाकिस्तान्यांना भेटले वगैरे वगैरे. या सगळ्या प्रकरणामध्ये अफगाणिस्तानमधला कुठला ना कुठला ग्रुप जर का उभा राहिला आणि त्यांनी काहीतरी कारवाया करून दाखवल्या तर भारतामध्ये पुन्हा एकदा दहशत, मोदी परदेशात आणि इथे दहशतवादी हल्ले झाले अशी परिस्थिती निर्माण केली जाऊ शकते. तो ट्रॅप असू शकतो, लक्षात घ्या. गेल्या वेळेला पहलगामच्या हल्ल्याच्या वेळेला मोदी सौदी अरेबियामध्ये होते आणि अखेरचं जे रात्रीचं भोजन होतं, डिनर, ते डिनर त्यांना स्किप करावं लागलं आणि ते भारतामध्ये तातडीने परतलेले होते, आठवते तुम्हाला. अशाच पद्धतीत जर का कॅनडा फेरीच्या दरम्यान असं काहीतरी घडवण्याचा प्रयत्न केला तर मला आश्चर्य वाटणार नाही. तेव्हा एक लक्षात घ्या की ज्या प्रकारे आधी ही सगळी फिल्डिंग लावल्यासारखी ही मंडळी समाज माध्यमांमधून प्रतिक्रिया देताना आपल्याला दिसली आणि मोदींना टार्गेट केलं गेलं, तो प्रसंग तेवढ्यावरती विसरणारी ही मंडळी नाहीये. त्यांची तयारी आणखी 10 पावलं पुढची आहे आणि ती ओळखून आपले पंतप्रधान जे आहेत त्यांच्यासाठी आपल्याला शुभेच्छा द्यायला पाहिजे आहेत. त्यांची ही भेट जी आहे ती त्यांनी जे मनामध्ये योजलेलं आहे ते त्यांना पूर्ण करता यावं, त्यांचं इप्सित पूर्ण व्हावं, की ते झालं पूर्ण की आपल्यापर्यंत निश्चित येईल आणि त्याच्यावरती आपल्याला पुन्हा एकदा बोलता येईल. पण त्यांच्या जे मनात आहे ते मात्र त्यांना करता यावं अशी आपण सर्वांनी प्रार्थना जरूर करू. आणि डोळे आता आपले लागतील ते G7 बैठकीकडे लागतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत राहू द्या. तुम्हाला माहिती आहे की मी आता प्रवासासाठी निघणार आहे आणि हे शेवटचे काही व्हिडिओ जे बनवले त्याच्यामधून ते आवाहन तुम्हाला परत एकदा करते की कदाचित थोडा खंड पडू शकतो, जितकं जमेल तितके व्हिडिओ मी जरूर या चॅनेलवरती टाकत राहील. नमस्कार.